सगळ्या रंगाचं भांडवल आहे आपल्याकडे. वाव्या म्हणलं तर वाव्या, ज्ञानेश्वरी म्हणलं तर ज्ञानेश्वरी, भागवत म्हणलं तर भागवत, हरिपाठ म्हणलं तर हरिपाठ. आता ही देवी आहे, हिचा हा नवरात्र कसा तयार झाला एका मिनिटात तुम्हाला देवी सांगून टाकतो. म्हणजे पहिल्या कडव्याचा विचार करायचा. आता महिला म्हणलं पहिला एक घोटाळा करून टाका. ही तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, लिंबाखालची सगळ्या देव्या एकच. तिथं काही डोप पाटोळ्याची आणि खताळ्याची वस्तीची एकच. महाराष्ट्रामध्ये एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्या बसली देवी. ती तिने जेवढे भक्ताचे हाल केले त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही. आणि त्या भक्ताचं एक वैशिष्ट्य आहे, तिचं सोडून कोणचं ऐकत नाही. आता हो आता ही देवी कशी तयार झाली ऐका, एका मिनिटात तयारच करून दाखवतो पटकन. आपल्याकडे सगळं भांडवल आहे. हा तयार कसं करतो बा, भगवान शंकराची मेली बायको. पूर्वी लय बायका करायची लोक, करायची म्हणजे मिळत आहे होता. आता बायको दीड एकर जमीन तुम्ही पाटोळ्यात घेऊ शकता, बायको नाही. जो माल राहिला तो जवळजवळ राहिलाच. आता ते आता असेच युवक कार्यकर्ते, बायका नाही. बायका कशी काय मिळतील महाराज? आपल्याला तालुका सिन्नर आहे. आपलं काय आहे माहिती आहे ना, सिन्नरचं एक हजार आणि आठशे पन्नाशी आपलं सिन्नरचं. पोरं किती आहेत? एक हजार. आणि पोरी किती आहे? आठशे पन्नास. म्हणजे दीडशे पोरं तर कवाई मोकळायचे. रॅली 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 हा ते सुटले दीडशे. आता शिल्लक किती राहिले पोरं? साडेआठशे. आणि पोरी किती राहिल्या? अहो साडेआठशेच ना. हा त्यातल्या सहाशे पोरी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत आणि दोनशे पोरं बारावी नापास आहेत. हा आणि शंभर पोरी दहावी बारावी आहेत, बाकी सगळ्या क्लास वन पोरी. मग आता पोरगी तहसीलदार आहे, त्या मापात पोरगा आहे का तुमच्या अख्ख्या गावात? नाही. मग तुमच्याकडे नवरदेव आहेत कोणता? तुम्ही आता एकच सीझन आहे महाराज. पोरांनो पाया पडतो, पुढच्या वर्षी दोन हजार वीस ला लग्न नाहीत. दोन हजार वीस साली लग्न तिथी नाही ते पुढच्या वर्षी. का नाही माहिती का? शुक्राचा असतंय ना, अधिक महिना आहे, पंचवीसच तिथी आहे पुढच्या वर्षी. अजून दोन महिने लग्न आहे. जेवढे जमतील येतील त्याला हा म्हणा. ईडी बैरी मुकी भले पहिले तिला दोन पोर आहे चालतील. मग आता काय करणार? आणि एवढा सीझन गेला ना तुम्ही जवळजवळ. आणि हा भ्रम डोक्यातून काढून टाका बा, नोकरीवाल्यालाच लोक मुली देतात. आता तेही दिवस राहिले नाही. आता लोक नऊ म्हणतात नोकरीला आहे, पण नोकरी किती दिवसाची आहे?
आता नाही, आता ते दिवस गेले. आता एकच पर्याय लग्न न झालेल्या पोरांना मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तरी फोटो ठेवणे, झोपायच्या टायमाला पाहणे, झोपणे. नाही झोप आली तरी नाही झोप येत डबल, नाहीतर मग मामाची मामीची पूजा करणे बस. तुझ्या मामाला मुलगी आहे का? नाही, तू झाला गोसाई. तुझ्या मामाला आहे का रे मुलगी? ए प्रिया, ए मामाला मुलगी आहे का? तुला आणा आहे का? आहे का? एकच आहे का? आणि तुम्ही भाऊ किती आहे? दोघ आहे का? जो जास्त प्रयत्न करील तोच गड काबीज करील. हे प्रिया, तुझ्या मामाला मुलगी आहे का? ए मामाला मुलगी आहे का? नाही का? मामाचंच लगीन झालं नाही, मामाच मोकळा येत होते. त्या मामाला आहे काय? अरे मुलगी आहे का मामाला? नाही. तुझ्या किती आहे? एक. आणि तुला भाऊ अजून एक भाऊ आहे का? एक का होईना पण दुश्मन आहेच ना तुझ्या मामाला रे. हे प्रिया नाही, तुम्ही लटकले. तुझ्या मामाला तीन. माझं कीर्तन ऐकल्यावर सुधरत नाही माणसाला काही, एकटाच हसतो घरी गेलो दोन तीन दिवस. चला थोडं पुढं, तुम्ही म्हणाल पुढं जायचंच कवा. शंकराची मेली बायको, इथं होतो आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. ते ते काही रडलं बिडलं नाही, टीव्हीला पट्टी बिट्टी नाही दिली, काय नाही दिली, काय नाही दिली, काय नाही दिली. त्यानं भजनच सुरू केलं रामाचं, कारण पट्ट्या भजन कोणचं करतो. शंकर गुतले भजनात, माणसं मारायची झाली बंद, माणसंच मारानं. मग वर माणसं जाईना ना शंकर भजनात गुतल्यामुळं. मग वरच्यानी मिटिंग घेतली, खालून माणसं वर येईन का? मग खालचे म्हणले बा, वरचे म्हणले बा शंकर गुतलाय भजनात, आणि जिथं भजन चालतं तिथं यमाला जाता येत न जावे तयाच्या. मग म्हणले आता काय करा, शंकराला द्या बायको करून. हे म्हणले शंकराला बायको करून देता येईल भाऊ, पण उठवाय कोण जाईल? जो गेला तो अजून गावात आला नाही, कोण गाठ घेईल? मग हे आले शंकराकडे, शंकराला हलवलं. शंकर म्हणले बोला. हे म्हणले आपलं काय म्हणणं नाही भाऊ, यांच्या संग आलोय. मी हेच म्हणले तुम्ही बायको करावं अशी आमची इच्छा आहे. शंकर म्हणले मी बायको करायला नाही म्हणलो का बाबा, पण मला बायको द्यायला उठलाय कोण? कोणचे दिवस फिरली? नवरदेव पूर्वी असा नियम होता महिला मंडळ, मुलीचं लग्न बापानं जमवायचं.
आणि ज्या घरात बाप देईल त्याच घरात मुलीनं नांदायचं असा नियम होता. आता पोरीचं लग्न बापाला व्हॉट्सअपला माहीत झालं, त्याला गुड्डी गेली का काय? अहो तिच्याही म्हणली गुड्डी सारखी दिसते. नाही नाही गुड्डीची गुड्डीची हत्या. आता काय झालं, पोरींनी थोडस बुद्धीचा वापर केला आणि काल इतका वाईट आला महाराज, दोन तीन गोष्टी समाजात इतक्या वाईट झाल्यात. मुलीला संरक्षण राहिलं नाही. एक, मुलगी एकटी घरी ठेवण्याचे सुद्धा दिवस राहिले नाही. मुलगी दहावीला जर गेली तर शाळेतून येईपर्यंत तिच्या आईबापाला चिंता आहे. पोरींना त्याची चिंता नाही, तो भाग वेगळा, तो भाग वेगळा. पण आईबापांना मुलगी जर शाळेत गेली तर घरी येईपर्यंत धाकच आहे. काय मत आहे तुमचं? इतकं वाईट वातावरण झालं, इतकं वाईट महाराज. काही काही लोक ह्या मुद्द्यावर आलेत का बा मला मुलगी शिकवायची नाही, तो मुद्दा काही दृष्टीने पाहिला तर, कारण गावांमध्ये सांड पोरांची संख्या इतकी जास्त झाली महाराज का त्यांनी फार गावांची इशीला टांगली. बरं, पुरीनी इतक्या लाजा सोडल्या त्या दोन चार वर्षात. पुरी चांगल्या पोरांना प्रेमच करीन हो, भंगार भंगार एकदम भंगरी. बरं, पुरींना एवढंही काही वाटत नाही बा, पुरींनी प्रेम करू नये ह्या मताचा मी नाही, असे हलकट विचार नाही आपले. व तुम्ही पळून जाऊ नये, फाशी म्हणजे पळून जाऊ नये, कोणाचा हात धरून जाऊ नये, इतके हलकट विचार नाही आपले. कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत नाही. हा, तुम्ही जी झक मारायची ती मारणार, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज नाही. हा, पण एकच वाक्य सांगतो, आता आठवलं म्हणून सांगतो. पुरीनो शंभर टक्के पुरी इंदुरीकरला शिवाय द्यायचे बुवा, इंदुरीकरला काय करायचं, आम्ही कशी भांग पाडून कशी कपडे घालून कोणाचा हात धरून जाऊ. जा तुम्ही, फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या आणि लगेच जा. आज जा, दुपारी मॅसेज टाका जा जा. फक्त पोरीनं तुमच्या बापानं असं आयुष्यात काय पाप केलं होतं का त्या बापाची मान तुम्ही समाजात कायमची खाली घातली, एवढं उत्तर द्या जा. त्यानं काय केलं तर बा आयुष्यामध्ये? त्यानं फक्त हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही, बनियन मळालं तर फलटी करून घातलं, बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले आणि त्याच्या नशिबी अपमान आला. याच्यापेक्षा त्यानं चूक काय केली ती सांगा मला. अरे त्याला जर पाहुण्याने बोलवलं तर त्याला वर मान काढायला जागा राहिली नाही का? कोणत्या कार्यक्रमात गेलं तर त्याला वर पाहायला जागा राहिली नाही, त्याची मान समाजामध्ये कायमची खाली झाली. फक्त त्यानं चूक काय केली ती एवढं सांगा, काय चूक होती त्याची? बनियन मळालं तर त्यानं फलटी करून घातलं, बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून त्यानं तुम्हाला मोठं केलं, त्याची काय चूक झाली? काय चूक काय झाली त्याला? चार पाहुण्या त्यानं वर पाहायचं नाही, चार मित्र त्यानं खाली पाहायचं, त्यानं गावात नीट वर पाहून काय चूक केली ती त्यानं? अरे तुमचा जन्म नव्हता झाला पोरीनं, तुमचा जन्म तुमचा जन्म सुद्धा नव्हता झाला. तर शेतकऱ्याची बाई वायली निघली ना महिला मंडळ, नऊवार साडीतली आई सांगल, पूर्वी वाटे वायला निघाले येत काय होतं, एक बाजरीचं पोतन दोन शेळ्या.
काय येत होतं? एक बाजरीचं पोतं दोन शेळ्या. अरे तुमच्या आईनं डोक्यावर दगड वाहिली पोरीनो आणि तुमच्या बापानं पायानं घाल केला. लोक बैल देत होते, पण माणुसकी संपली असती, त्यांनी कुटाळच केला असतं. आमच्या जेव्हा घर झालं म्हणले असते. ती बाई म्हणायची नाही मी उन्हाच्या पारी झोपून राहील, पण सावली झाल्यावर घराचं काम. त्या आईनं डोक्यावर दगड वाहिली, पायानं घाळ केला पोरीनं, तुमचं त्याने घर बांधलं. आणि तुमचा जन्म झाला ना पोरीनं जन्म, तर तुमचा बाप पंधरा मिनिटं एकटा हसत होता नुसता. हसत का हसत होता माहिती का? त्याच्या आईनं त्याला सांगितलं होतं, तुला जर मुलगी झाली ना तू नशीबवान असशील. त्याला आईची आठवण आली, हसला तो पंधरा मिनिटं हसत होता. तुम्ही दीड महिन्याच्या होता पूर्ण, अशा इतक्याच होत्या. तुम्ही आत्ता शहाण्या झाल्या रे. आता हे पॉपन देव यांनी भांग आणले तर आता चला हवा उद्यातले कपडे आणले, आता तुम्ही बावळा टवानी वागायला लागले आणि बापांच्या माना कचा कचा कापून टाकल्या. तुम्ही आता शहाण्या झाल्या, नाही तर काय भेज आहे तुम्हाला? काय भेज आहे? आता ही दहावी बारावीची कॉलेजची जाणारी तुरतुर, ही आता ही अवलाद वळवळ करती, यांची काय घमेंड बिगर बापाची इस्टेट कमवून जगायची. सोडा करण जगा बरं महिनाभर बाहेर, मी बारा महिने सांभाळितो तुला, तू फक्त एक महिना बाहेर काढ, अकरा महिने मी सांभाळितो तुला, काढ बरं. उगाच आपला आई बापा बोलत नाहीत म्हणून चाललंय महाराज, यांना माज आलाय. फक्त कोण बोलत नाहीत? आई बाप. जाऊ द्या बाई, आईनं झक मारायची, तिनं म्हणायची त्याला बोलत नका जाऊ, तो काही करील, लोकांची लेकरं नाही का फाशा घ्यायला लागले, आपल्यानं जर घेतलं तर काय होईल. हे आईचे कान फडा आणले पाहिजे. घेऊ दे ना पोरांना औषध, कुठे विकत आणायला वस्तू आहे, होईल परत. तो घरातून निघून जाईल, जाऊ दे गेला तर करू प्रयत्न परत. हा हसण्यावर नेऊ नका. या चार वर्षामध्ये बाप पोरांचे खांदे करी झाले, बापाने खांदा दिलाय पोरांना, इतकी माजाटल्यात अवलादी. रोज उठून अपघात येत, रोज उठून तुम्ही पेपर वाचा महाराज, रोज उठून अपघात. बरं अपघात सहज होणारच नाही हो. हे बाय, एखाद्या ड्रायव्हरला झोप लागू शकते किंवा एखादा बळच येऊन धडकू शकतो. सगळे ऍक्सिडेंट बिगर व्यसनाचे होतील सगळे. आता आपण प्रवास करीत नाही का? मला पंचवीस वर्ष झाले पोरं मी प्रवास करतो, हे पंचवीस वर्ष मला महाराज झाल्याला. मी पंधरा स्कॉर्पिओ वापरल्यात. मी अकरा महिन्यात गाडी बदलितोय, अकरा महिन्यात, बारा महिने ठूच सुद्धा नाही, अकरा महिन्यातच वाजत ती. ती इंद रात्री होती इंदापूरला, आता आली इथं, आता इथून चालली सानपाड्याला, चालली मुंबईला, उद्या चालली दुसरीकडे. हलक्या हाती तीन करतो रोज रोज. मी काही सीझन मधला बुवा नाहीये. हे बा सप्ताह बसला बाबा झाला, कसाही महिना निघू, ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी, ऐंशीला तर दगडाव आपटा भ्याव नाही. महिन्याला ऐंशी तर आहेच, जेव्हा साठ असतील तेव्हा हाफ सीझन.
मग केस कमी आहेत अंगाची, एवढी गावं पाहिलीत म्या. या आरामीला फुकट मिळाल्यामुळे होता आलाय नाही तर यांची काय ताप आहे, काय मत आहे तुमचं? यांना घर आहे ते मिळाले, येर आहे ते मिळाली, बाजू घेणारी आई मूर्खासारखी पोराची बाजू बाजू किती. अरे केरळवरून एवढं एवढं पोर आलंय आपल्याकडं, पेट्रोल पंपाच्या शेजारी त्या फळकटावर झोपात आहे, त्यांनी गुंठाभर जमीन घेतली हायवेला. आणि आमच्यांना काय रोग झालाय, माझं गेलं तर त्यांनी क्वाटरी प्यायचं आणि मोमलं धिंडायचं, फाटकावले काय करतं चांगले चांगले लाईट बंद करून हल्ले काय ताप यांची. आणि हे निघून निघून गेलं ना, हे कुठं जाती नाही, पावसाळा संपले हो खेकडं निघत नाही. यांना कोण खातं सीझन संपले हो, आणि कोण कोणाला पोसायला मोकळा आहे. पोरीनं तुम्ही दीडच महिन्याच्या होत्या, असे एवढ्याच होत्या. तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची तर कशी घालायची माहिती का? पाय सपाट पसरायची, त्याला पालथं झोपवायची तुम्हाला, आणि बादली तर पाणी तांब्यानं तुमच्या अंगावर ओतायची. तर तो बाप तांब्यानं पाणी ओतू लागत होता आणि तुमची आई तुम्हाला झोळीत गुंडाळून ठेवायची आणि फडक्यात गुंडाळून झोळीत ठेवायची, तर तुमचा बाप झोका देत होता. तुम्ही बोललंही बोलायला लागलं तर तुमचा बाप बोबडा बोलायचा, तुम्ही चालायला लागलं तर वाकून चालायचा, आणि तुम्ही रडायला लागलं तर खाली गुडघे टेकवायचा आणि हात खाली टेकून घरात गोडा गोडा व्हायचा, गोडा व्हायचा आणि तुम्ही शिकायचं. आणि तुम्ही त्याची इज्जत इशीला टांगली, म्हणून आमचं दहावीलाच ठरलं आणि आमचं बालावीच ठरलं, मी त्याची नाही तर कोणचीच नाही. उद्या लग्न ना आदल्या दिवशी पोर पळून जाते म्हणजे किती बिनडोकपणा आहे. तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही. अहो एक पोरगी तर मागच्या महिन्यात अशी गेली महाराज, रविवारी लग्न झालं, रविवारी लग्न झालं, मंगळवारी नवऱ्या नवरदेवाच्या घरी, घरून तिच्या बापाच्या घरी आली पहिल्या मूळ पाटील, बुधवारी पळून गेली हो. तर बाप मेला ना सात आठ दहा लाखाला. बरं दागिन्या कपड्या सगळं गेली ती, त्या दुसऱ्या पोराचा आयता डाव लागला ना. हा विनोद नाही आहे महाराज. ह्या आठवड्यातून एकदा पोरगी सुद्धा फटकावली पाहिजे चांगली, तिचं दप्तर चेक केलं पाहिजे, वर्गातलं वह्या उचाकल्या पाहिजे, वह्यांच्या मागच्या पानावर पॉवरफुल ग्रहपाठ असतात ते एकदा वाचले पाहिजे, मोबाईलमधले पोरींचे मेसेज वाचले पाहिजे, इतके हायफाय मेसेज असतात, आईनं असा चष्मा लावून वाचले पाहिजे, मग कळलं आपल्या देवीनं किती भक्त गुमावले. मुली मुलीच्या मुलीच्या मोबाईलमधला बॅलन्स पाहिला पाहिजे. आपण तिला शंभर दिले ते त्याच्यात पाचशे आलीत, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आली बुवा, ही जरा वन जी बी आहे का टू जी बी आहे का भर्र जी बी आहे, पहा जरा. पोरगी पडून गेले आई म्हणती मला अंदाज आलता, तू काय कुंभ मेळ्याला गेलती का, गेलती कुठं? हसण्यावारी नेऊ नका महाराज. शंकर नगरदेव झाले इथं होतो आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. मी मी कुठेही जाऊ द्या, शंकरानं बायको पाहिली, पण बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्या लागतात. घ्या लिहून आता, लग्न न झालेली पोरं तुमच्या ध्यानात येणार नाही पण सांगून ठेवतो.
बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा बायको पाहताना, नाही तर बायको इतकी स्मार्ट. आता मी सावळा आहे पण नाक वा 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 वा. हा, मग बोलता बोलता माणसं म्हणता ना तिला माझ्या नळावर यायला काय, नाही तर लाल कांद्याचे पैसे झाले. मागच्या पंधरवाड्यात एकानं बायकोला नथ केली, बायकोच बसक्या नाकाची, नतच घुसाली, त्यानं दामन तापावला, नाकपुडी वर केली. काय एक बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा आणि बायको रंगाने सावळी असावा, असा नियम आहे. हा, गोरी बायको शक्यतो टाळावाच. हा, अजून एक गोष्ट आहे बायको पाहताना तुमच्या ध्यानात येणार नाही पण सांगून ठेवतो. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल, ज्याच्यात आपण जोडवं घालतो ते जर लांब असेल, तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, तुम्ही का लगेच पाय पाय लगेच पाय पाय सुरुवात केली. म्हणूनच बापाचा बाप माझ्या शब्दाच्या पुढे जात नाही काय. शंकर नवरदेव झाले, लग्न मंडपात आले महिला मंडळ आणि आले ना वर वावळायची पाळी. वर कोण ओळी ती नवरीची आत्या टीप घेऊन आली, टीप दुसऱ्याचं नाव खोडून, टीप म्हणजे पाण्याची टाकी. पण तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय साप. तिने गंधात बोट बुडवलं आणि वर हात केला, गळ्यातल्या बाबांना फणा काढला, नवरीची मावळण जाग्यावर मेली, त्याच लुगड्यावर गेली. आणि लागलं ना लग्न ह्या बाईचं. तुम्ही म्हणा लग्न लावलं शंकराचं आणि खंडोबाचं कुठून काढलं? शंकरच खंडोबा, शंकरच खंडोबा. हे खंडोबा भैरोबा हे देव सगळे भगवान शंकर आहे. पार्वतीचं झालं लग्न, नवऱ्याच्या घरी मा बापाच्या घरी मांडला यज्ञ, पार्वतीचा झाला अपमान, पार्वती भगवान शंकराचा झाला अपमान, पार्वतीने टाकली अग्नीत उडी आणि पार्वतीचे शरीराचे पार्वतीचं शरीर शंकराने रागाच्या भरात उचललं आणि घेऊन जात असताना खालून राक्षसांनी बाण मारले. त्यावेळेस लागलेल्या बाणाचे एक्कावन्न तुकडे झाले पार्वतीच्या शरीराचे. ते एक्कावन्न तुकडे म्हणजे भारतातली देवीची एक्कावन्न शक्तिपीठं, त्यातली साडेतीन महाराष्ट्रात तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड आणि अर्ध सप्तशृंगी वणी. आणि ती देवी तयार झाली, तिनं महिषासूर मारला. नवविधा भक्ती करा, दहा इंद्रिय ताब्यात घ्या, हाच मुंजाबा नवरात्र.
आणि तोच रावण मारा. आणि अहंकार नावाचा रावण मारण्यासाठी पहिली भक्ती करा. नम्र व्हा, घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. आणि ह्या जगामध्ये सगळ्यात मोठा अलंकार आहे नम्रता. मोठ्याबद्दल आदर ठेवा. तो शिकलेला नसला तरी चालेल, पण वयामानाने वयापरत्वे माणसांशी आदर ठेवा. म्हाताऱ्या माणसांशी नम्रतेने बोला. ते उन्हानं म्हातारे झाले नाहीत, अनुभवाने झालेत. हा, आपल्याला वाटतं आपण लय शिकेल, कोणी शिकलेल्या आणि फिकलेल्याला कोणी खात नाही. हे एम ए बी ए कोणी खात नाही, हे M A M Phil P H D कोण नाही, हे M A M Phil P H D हे कोण खातं, हे M A M Phil P H D D H M Com L L B D Ed B Ed junior K G senior K G higher K G lower K G M B N D Ed N B Ed N art and commerce and science and F Y S Y M Tech B Tech D N diploma turner and fitter and welder mechanical engineer political engineer M P S C U P S C NET and SET pharmacy I C T agri D diploma M B N B N हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचा रोग तज्ज्ञ. आता नवीन तज्ज्ञ आलेत आपल्याकडे, गुप्तरोग तज्ज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ज्ञ. आणि जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. कोण खातं यांना? हे जे एम एन पी मिळाले यांची नका काळजी करू. नम्रतेत देवे, हा नम्रतेत देवे. महिला मंडळ नुसती कीर्तन ऐकू नका. आमचा झाला सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. जरा मुलींना कंट्रोल करा. नुसत्या सासू सासऱ्याच्याच मुळावर नका उठू. बचत गट काढी तीन सासरा उपाशी मारायची बामट नाही तर. हा, आणि पुरींचे बिघडवण्यामध्ये सगळा वाटा आईचाच राहतो. आता पुढे जाऊन सांगा, पुरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहीत असतात. आया भामट्याचं सोंग घेतात. कोणती बाई कीर्तनात बसले, तुही पोर प्रेमात पडली मला माहीत नाही असं म्हण, बरं बॉटवर कर बरं, मी सत्कार करतो. माहीत नाही का आपली पोरगी दोन तीन वेळा भांग पाडती, एक दोन वेळा पावडर लावती, दोन चार वेळा आरशे पुढे उभी राहती, अर्धा अर्धा तास मोबाईलवर बोलती, मग तुझ्या पोरीला काय पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला का? का कानोपात्र झाली तुझी पोर पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवून मारायला? ऐ ऐ नाही तर द्या मला शिव्या बया, कोणाला काय ना तुम्ही आला. हा मग तर एकच तासात मी येईल. तू तू फक्त मला शिवी देऊन तर पाय देत घर, तू फक्त मनातल्या मनात काय ना, तू पुरी सुरी तुम्ही मला शिवी देऊन तर पा, प्रयोग तर कर, नाही मिली मग बोल, तू देत खरं. हा विनोद नाही महाराज, उगाच खरं वागण्याला किंमत आहे. जाऊ द्या, माझ्या कीर्तनात एकच दोष आहे महाराज, मी बोलतो ते खरं बोलतो, थोडं कानाला वाईट आहे पण खरंय. फार भजन्यांचे पाखोद्यांचे पोरं फार बिघडलो, पाखोद्यांचे तर याडपटच, भजन्यांचे तर पुरे खालास झालेत. भजन्यांचे पोरांना तर काय झपाटलंय काय कळानं काय कळानं. बापाचं आयुष्य परमार्थात गेलं आणि पोर देवळाकडे डोकून पाहिलं. कीर्तनकाराची तर कचा कच कोठरी आणतात. अरे काय झालंय?
बाप पाठ बसून देवळात बोंबलतो, तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हरीचे वदनाशे. त्याचाच पोरे आला काळ्या पिशीत मटण घेऊन. मग बाप म्हणतो उभा राहून या कैसा हलवी तो बाहो, बाप रखमा देवरू विठ्ठल राहो. भरला त्याच्या पोऱ्या मागून. मग बाप म्हणतो पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. दिली पोऱ्यानं बापाच्या ठोणन. मग बाप म्हणतो विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळे. काय सांगा महाराज. गायकवाद गुणजन मंडळातल्या सगळ्या सभासदांना धन्यवाद. मला खुणवायचं नाही, साडेबारा झाले. एकदा प्रेमानं भजन करा विठोबा रखुमा.